खेड तालुक्यातील पश्चिम आदिवासी गावात जिल्हा परिषदेच्या शाळेतील शिक्षक वेळेवर येत नसल्याने शिक्षणाचा होतोय खेळखंडोबा. गेल्या अनेक दिवसांपासून खरपूड ग्रामस्थांनी लेखी तक्रारी तसेच ग्रामसभा ठराव दाखल करून सुद्धा गट विकास अधिकारी तसेच गट शिक्षण अधिकारी यांनी कोणतीही कारवाई न केल्याने शिक्षकाने केली सरपंचांनाच दादागिरी. गुरुवार दिनांक सात मार्च रोजी सकाळी अकरा वाजता खरपूड गावचे लोकनियुक्त सरपंच तानाजी बुकटे यांनी जिल्हा परिषद शाळा मसेवाडी या ठिकाणी भेट दिली. यावेळी शाळेची शिक्षकांना फोन करून शाळा का भरली नाही असे विचारले असता त्यांनी रजेवर असल्याचे सांगितले. यावर सरपंच यांनी गट शिक्षण अधिकारी यांना व्हिडिओ कॉल करून याबाबतची माहिती दिली की पालक आणि मुलं पंचायत समिती खेड या ठिकाणी आंदोलनासाठी येत आहेत, तुम्ही आमच्या तक्रारीची दखल घेत नाहीत. त्यावेळी त्या ठिकाणी खरपूड शाळेचे शिक्षक श्री फुलवरे हे मुख्याध्यापक अकरा वाजून दहा मिनिटांनी आले, परंतु त्यांच्याकडे शाळेची चावीच नसल्यामुळे त्यांना बाहेर थांबावे लागले. शिक्षक फुलवरे यांना सरपंचांनी उशिरा का आले याचा जाब विचारला असता, तुम्ही कोण आम्हाला विचारणारे, तुम्ही आम्हाला पगार देता का, तुम्ही आमचे बाप आहेत का, तुम्हाला काय करायचे ते करा, आमची बदलीच होईल एवढंच ना, तुम्ही आमचं काहीच वाकडं करू शकत नाही, अशा शब्दात त्यांनी सरपंचांना सुनावले. खरपूड मसेवाडी शाळेतील शिक्षक नेहमीच उशिरा येतात अशा आशयाच्या तक्रारी ग्रामस्थ व सरपंचांनी केल्या आहेत. याचाच राग मनामध्ये धरून सरपंचांच्या अंगावर धावून जाण्याचा प्रयत्न मुख्याध्यापक शिक्षक फुलवरे यांनी केला आहे. या शिक्षकावर कारवाई न झाल्यास पालक, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ व समस्त महिला सर्व पंचायत समिती खेड या ठिकाणी आमरण उपोषणाला बसू असा इशारा यावेळी दिलेला आहे. JUNNAR TIMESसाठी तुकाराम बांगले, खरपूड.
पंचायत समिती खेडला वारंवार गट शिक्षण अधिकारी यांना ग्रामस्थांसह भेटलो. त्याच्या अगोदर आम्ही ग्रामसभेचा ठराव करून दिला, अगोदर तक्रारी दिल्या, शाळा ही वेळेवर भरत नाही. वारंवार सांगून सुद्धा शिक्षक ऐकत नाहीत. त्यांना किती पण सांगितलं तरी आज या ठिकाणी ही मुलं उभे आहेत. आता वाजलेत किती, कमीत कमी अकरा वाजलेले आहेत, तरी पण या ठिकाणी शाळा भरलेली नाही. गट शिक्षण अधिकाऱ्यांना आताच फोन केला तर ते म्हणतील शाळा भरल. हे दररोजचाच विषय या ठिकाणी चालू आहे आणि कुठल्याही प्रकारे गट शिक्षण अधिकारी, केंद्र प्रमुख त्यांच्यावरती कारवाई करत नाही. फक्त करतो करतो म्हणतो आणि काहीच करत नाही. आता या ठिकाणी या मुलांना शाळा शिकवायची कशी हा प्रश्न पडलेला आहे. आणि एक सरपंच या नात्यानं मी त्यांना वारंवार तक्रारी देऊन सुद्धा त्यांच्यावर कुठलीच कारवाई होत नाही. आता प्रत्यक्षात या ठिकाणी ही मुलं आहेत. आता ह्या मुलांना या मुलांना आपण विचारू, मुलांना शाळा किती वाजता भरती?
साडे अकरा.
कितीला
साडे अकरा.
साडे अकरा.
दररोज?
दररोज मध्ये मध्ये साडे अकरा वाजून जातात.
किती?
साडे अकरा वाजून जातात मध्ये मध्ये.
हा का? मग आज आज का शाळा भरली नाही?
आता आता किती वाजल्यात?
आता साडे अकरा वाजे आलेत.
साडे अकरा वाजे आलेत का?
हो.
मग शाळा असं दररोज असंच असतं का?
हो.
अशा प्रकारे या ठिकाणी हा प्रकार चालू आहे. ही शाळा भरत नाही आणि उशीर का उशिरा येतात शिक्षक. आता बघा, आता आपल्याला इकडनं इकडनं हा रस्ता आहे, तिकडनं आता शिक्षक येताना दिसतील या टायमिंगवरती. आणि आता ही मुलं इथे उभी आहेत आणि शिक्षक येऊन दादागिरी करतो, काही बोलायला गेलं बोलून देत नाही. तुम्ही काय फुकट पगार देतात का आम्हाला, असं म्हणजे ग्रामस्थांना उलटपालटच बोलत राहतो कायम. एक शिक्षक खरपुडला असतो, एक खाली येतो. आता कमीत कमी हा टायमिंग आहे का? मुलांना विचारलं तर मुलं तेच म्हणतात की दररोज साडे अकरा वाजते. अशा प्रकारे या ठिकाणी प्रकार चालू आहे. आता इ- इकडनं बघा, आता हे बघा, आता त्या ठिक- ठिकाणाहून शिक्षक आलेले आहेत बघा. हे हे बघा, हे शिक्षक आलेले आहेत. आता हा टायमिंग आहे शे- शाळेचा त्यांचा यायचा. हे आता शिक्षक महाशय आलेले आहेत.
चल चल, चावी घेऊन ये चल.
हे आता चावी कुणाकडे मिळा? शाळेची चावी तुमच्याकडे असते का? मग तुम्ही किती वाजता आणून द्या? शिक्षक आले हो का? मग आता मुलं तर आलेली आहेत, मग चावी का नाही दिली तुम्ही?
मुलांना कशी काय शाळा उघडाय सांगणार?
हां, ते पण बरोबर आहे तुमचं,
मग माझ्या जबाबदारी मी घेणार का मुलांना शाळा?
बरोबर. आता या ठिकाणी अकरा वाजलेले आहेत आणि मुलं अजून पण बाहेर बसून आहेत. ही मुलं आहेत, एवढीच मुलं आहेत, ही बाहेर बसून आहेत. या ठिकाणचा जो अ, रुजू शिक्षक आहे त्यांना फोन केला असता ते म्हटले शिक्षक कल्पना मॅडम पाटील, त्यांना मी फोन केला सरपंच या नात्यानं, तर त्या बोलल्या मी मेडिकल रजेवरती आहे. आता मेडिकल रजेवरती असताना आम्ही केंद्रप्रमुखांना फोन केला. केंद्रप्रमुखांनी सांगितलं त्या ठिकाणी आम्ही ॲडजस्टमेंट शिक्षक पाठवला आहे. आता ॲडजस्टमेंट शिक्षक किती वाजता येतो किती वाजता नाही म्हणून आम्ही अ, गट शिक्षण अधिकारी यांना फोन केला, त्यांना व्हिडिओ कॉल केला, ही सर्व माहिती त्यांना त्या ठिकाणी दिली आणि त्या ठिकाणी त्या मुलांना घेऊन आम्ही पंचायत समिती या ठिकाणी जात होतो. पण गट शिक्षण अधिकारी यांनी मध्यस्थी केली आणि यापुढे शिक्षकावरती कारवाई होईल असं आश्वासन आम्हाला देऊन या ठिकाणी आता या टायमिंगला हे शिक्षक आलेले आहेत. हे शिक्षक खरपुडी या ठिकाणी चव्वेचाळीस ते पंचेचाळीस मुलं आहेत आणि त्या ठिकाणी ते दोनच शिक्षक आहेत आणि ते दोन शिक्षक पैकी एक शिक्षक खाली आलेला आहे आत्ता आणि हा टायमिंग आहे या ठिकाणी. आता अजून पण शाळा उघडलेली नाही, त्याचं कारण असं आहे की चावी नाही आता इथं, शाळेला चावी नाही आता उघडण्यासाठी. आता ही मुलं उभी आहेत इथं.
Hello. Hello.
Hello. हा.
Sir नमस्ते, मी तुकाराम बांगले बोलतोय JUNNAR TIMES.
बोला ना सर.
हां हां सर. अ, सर एक अ, कालची घटना आहे की खरपूड शाळे खरपूडमध्ये जी म्हसेवाडी जी आहे, अ, त्या ठिकाणचे सरपंच यांचं असं म्हणणं आहे की काल तुम्ही लेट शाळेमध्ये आलात वगैरे, आणि दुसरं असं ते आरोप करतायत की तुम्ही त्यांच्या अंगावर धावून गेलात वगैरे, असा काही प्रकार झालाय का आणि नक्की वस्तुस्थिती काय?
हम्म. हम्म. असं काही झालेलं नाही सर.
हां हां.
अं, सदर माझी शाळा खरपूड शाळा आहे.
ओके, खरपूड. हां हां हां.
मी खरपूड शाळेमध्ये वेळेत अ, शाळेत गेलो.
हां.
अ, काल शाळेमध्ये एक शिक्षक इलेक्शन ड्युटीला होता.
हां.
आणि अ, एक शिक्षक शाळेवर, म्हणजे आम्ही दोघ जण शाळेवर होतो.
नाही, म्हणजे तुम्ही खरपूड शाळेवरती गेला होतात. बरं. हां हां हां.
हा. आणि अ, मसेवाडी शाळेतील अ, ज्या महिला शिक्षक आहेत त्या मेडिकल रजेवर गेलेल्या होत्या.
हां हां हां. ओके. हां.
आणि तदनंतर मग मला साहेबांनी सांगितलं की तुम्ही सर अ, मसेवाडी शाळेवर जावा.
हां.
आणि मग मी विचार केला की माझे सातवीचे विद्यार्थी घेऊन बुवा चला तिथं कमी पट आहे, आपला एक वर्ग नेऊन आपलं अध्यापनाचं काम पूर्ण करावं म्हणून मी मुलांना घेऊन निघालो होतो.
हां. ओके.
आणि मुलं एक दोन एक मुलगी उशिरा येत होती म्हणून मी दोन मिनिट थांबलो चौकामध्ये.
Okay okay.
आणि सरपंच साहेब आले, त्यांनी मला विचारलं असं असं.
हां हां. हां.
मग विचारल्याच्या नंतर तर त्यांनी धावून वगैरे असं काही गेलेलं नाही, काही नाही. मी त्यांना काय म्हटलं, बाबा तुम्ही प्रशासनाला विचारा ना.
हां हां हां.
मग त्या मागे पण एकदा दोनदा त्यांच्याकडून मला बऱ्याच वेळा असं म्हणजे विचारणा झाली होती.
ओके.
आणि मग त्यांना बोलण्यात मग मी जाऊ लागलो, ते म्हणले आता शाळेवर जायचं नाही, वेळ झालेला आहे तुम्ही. आणि त्यांनी खाली जाऊन मग
साधारण किती वाजले होते सर तेव्हा?
आम आमची म्हणजे बातचीत चालू असताना दहा ते तीस झालती.
दहा तेहतीस. ओके ओके.
हा.
हां हां हां.
आणि मग आमचा तिथून गेले, ते म्हणले तुम्ही आता वेळ झालाय म्हणले जाऊ नका म्हणले शाळेवर, मी प्रशासनाशी बोलतो म्हणले. मग मी माझ्या शाळेवर वापस गेलो.
ओके. म्हणजे हां, बोला बोला.
आणि मग हा, मग त्यांनी जाऊन खाली मग साहेबांचा मला फोन आला, तुम्ही काय म्हण काय, मी म्हटलं बाबा मला हे बोलतात, मी काय जात नाही आता शाळेवर.
हां. हं, हं, हं.
आणि मग म्हटले, मग त्यांनी खाली जाऊन शूटिंग वगैरे केली.
हं, हं.
मग साहेबांचा मला फोन आला आणि मी मग लेट गेलो शाळेवर तिथे.
ओके. थोडक्यात तुम्हाला असं म्हणायचं आहे की असा कुठला काही प्रकार झालेला नाही आणि तुम्ही लेट गेला नाहीत मग.
हा.
ओके. आणि त्यांनी असाही आरोप केला की त्या ठिकाणी म्हणजे चावी दुसऱ्या माणसाकडे असते कुणाकडे तरी एका महिलेकडं.
आणि आता ऐका, त्या शाळेचा मी सर कर्मचारीच नाही आता त्या, तर मी त्याबद्दल मी उत्तर नाही देऊ शकत साहेब.
नाही, बरोबर. हां हां हां. Okay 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 okay.
हा.
अ, ठीक आहे sir, thank you.
Okay.
हॅलो.
हॅलो.
हां.
सर नमस्ते.
हां, गुड मॉर्निंग, बोला.
मी अ, तुकाराम भांगले बोलतोय JUNNAR TIMES.
हां.
आपण खेडला अ, शिक्षण अधिकारी आहात ना?
हो.
ओके. अ, खरपूड आहे तुमच्याकडे, खरपूडमध्ये म्हशीवाडी आहे.
हं.
तर तिकडचे काही शिक्षक लोक लेट येत आहेत अशा काही तक्रारी आपल्याकडे आल्या होत्या, परंतु आपण कारवाई करत नाही असा आरोप केला जातोय. काय म्हणणं आहे आपलं?
त्यांचा अर्ज काल देणार होते काल त्यांचे सरपंच.
बरं.
अर्ज काल काय दिला नाही त्यांनी तक्रार अर्ज. फक्त तोंडी तक्रार दिली तर आम्ही केंद्र प्रमुख पाठवतो तपासणीला.
अ, नाही सर, ऐका ना, याच्या आधी त्यांनी खूप काही तक्रारी केल्या असं सांगतायत ते लोक, पण तुम्ही त्याकडे दुर्लक्ष करून मुद्दाम कारवाई करत नाही असं बोललं जातंय.
नाही नाही, असं खोटं आहे.
बरं. आणि अ, दुसरं असं की तिथले शिक्षक लोक रेग्युलरली एक वर्षापासून लेट येत आहेत असा पण आरोप केला जातोय तिथल्या सरपंचांकडनं.
हं. तपासणी लावतो मी त्याची आता.
ओके. पण याच्या आधी काही अर्ज तुमच्याकडे नव्हते काही?
तपासणी लावून त्यांचे नाही, जे आलेत ना अर्ज त्याच्यानुसार तपासणी लावून त्याच्यावरती कारवाई करून टाकतो.
नाही, पण त्यांचं असं म्हणणं आहे की अर्ज दिल्यानंतरही पण कारवाई केली जात नाही, म्हणजे तुम्ही त्यांना पाठीशी घालताय शिक्षकांना, असा तिथील स्थानिक आरोप करतायत.
नाही नाही, पाठीशी कोणाला घाललं घातलं कारवाईसाठी केंद्र प्रमुखांचा अहवाल मागवलेला आहे कालचा कालचा जो प्रकार झाला त्याच्यावरती त्याच्यावरनं कारवाई केली जाईल.
कारवाई. ओके, ठीक आहे सर, thank you.